Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? तर दुपार झाले आता. माझा आज निवांतच चाललंय थोडंसं, तेवढी घाई नाही, कारण की श्रेयाला आज सुट्टी आहे. सुट्टी म्हणजे काही कारणामुळे तिला स्कूलला सुट्टी आहे. आज संडे वगैरे नाही, आज आहे फ्रायडे. त्याच्यामुळे थोडंसं निवांत चाललंय. आणि सकाळी मी जेवणाला हे बनवले होते सुशीला, म्हणून आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. नाहीतर सकाळीच स्वयंपाक बनवून घेते मी. आता आज निवांत असल्यामुळं मग सकाळी नाश्ता वगैरे झाला, कपडे पण झाले, आता वाळत घालायचं आहे. आणि आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे सगळे. आता श्रेया पण आत्ता आंघोळ झाली आहे तिची, आता हेअर वॉश केलं आहे तिचा. माझा प्लॅन आहे दुपारी ह्याला तिचं हेअर कट करायला जावं असं चाललं आहे माझं, कारण की केस की तिचे खूप दाट आहेत केस, आणि आता उन्हाळा पण सुरू होतोय, त्याच्यामुळं मग कुठली तरी हेअर कट करावी असं चाललंय माझं. ट्रायपॉड विसरलाय माझा, विसरलाय म्हणजे पुण्यात आहे, एक सोडून दोन ट्रायपॉड आहेत तिकडे. पण आता इथं मला प्रॉब्लेम चाललाय मोबाईल ठेवायचा, आता काय करणार. मग हे म्हणतात की आता एवढं म्हणजे दरवेळेस अडचण झाली, आता पुण्यातलं जेव्हा येईल तेव्हा येईल, पण आता मोबाईल ठेवायचा म्हणलं तर प्रॉब्लेम चाललाय माझा, त्याच्यामुळं मग घेऊन येतो म्हणून गेले ते. आता मी मग नको म्हणत होते, जसं आहे तसं करू ॲडजस्ट. आता गे चाललेत ते. हे हो काय हिरवी मिरची पण आणायचं आहे. ह्या शेंगा आहेत आमच्या प्लॉटवरच्या, म्हणजे तिकडल्या आईने दिली आहे मला. मी मागं तुम्हाला सांगितले होते ना की तिथं भरपूर मेथीची भाजी घरच्या घरी त्यांनी भाजीपाला लावला आहे म्हणून, त्याचे शेंगा आहेत. तर ती मला पाठवून दिले सकाळी, माझ्या माझा भाऊ घेऊन आला होता. तर मी आता फ्रेश आहे ती फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर शिळ्या होतील म्हणून मग मी ठरवलं की ह्याच बनवायच्या भाजीला म्हणून. आता मी सकाळी काढत बसले होते.
शेवग्याच्या शेंगा आपण ह्या भरपूर प्रकारे बनवू शकतो, जसं की डाळीमध्ये वरणामध्ये टाकून बनवू शकतो, नाहीतर आपण सेपरेट तो सुद्धा फ्राय करून खाऊ शकतो, नाहीतर मग शेंगदाण्याचं कूट टाकून, नाहीतर मग हिरवी मिरची टाकून, असं भरपूर प्रकारे, किंवा मग मिक्स भाजी, नंतर आपल्या इडली सांबार बनवतो त्याच्यामध्ये पण असे भरपूर प्रकारे आपल्याला शेवग्याच्या शेंगा ह्या बनवता येतात. तर आता तेच माझं इथं चाललं आहे फोडणी देणं. सुरुवातीला तेल गरम झालं, जिरे मोहरी थोडंसं टाकून घेते. यानंतर मग लगेच मी फोडणीला कांदा वापरणार आहे. कांदा हा थोडासाच घेतला आहे मी आणि टोमॅटोचा वापर थोडा जास्त घेत केला आहे, कारण की थोडीशी आंबूस लागावी भाजी म्हणून. आणि आमच्याकडे गावरान टमाटेच येतात गावाकडे आणि गावरान टमाटेच आवडतात आम्हाला. म्हणजे जे वैशाली टमाटे असतात ना त्याची टेस्ट आम्हाला आवडतच नाही, कारण की त्याने भाजी गोड होते आणि टेस्ट आवडत नाही. म्हणून मग आम्ही गावरान टमाटेच, म्हणजे गावरान टमाटे टमाटे बारा महिने आमच्याकडे भेटतात, भेटायचा काही प्रॉब्लेम नाहीच, इकडं असतात गावाकडे. तर असो, लगेच मग इथं मी फोडणीला कांदा टाकला आहे. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. लालसर झाला की मग लगेच आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. शेंगाची भाजी बनवताना कोणी कोणी सुरुवातीला शेंगा पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये उकळून घेऊन मग बनवतात, त्या पण छान लागतात. पण आमच्या इथे ती ती टेस्ट तेवढी आवडत नाही, कारण की आधीच उकळून घेतल्यामुळं एक मऊ होतात ते शेंगा आणि असं मधलं ते त्याच्यातला टेस्ट गेल्यासारखी वाटते. म्हणून मग मी वरणात पण डायरेक्ट टाकते, तसंच आवडतं आहे आमच्या इथं. आणि मग असं कोणती बनवताना डायरेक्टच टाकते, उकळून घेत नाही मी. तर आता इथं टाकले मी अद्रक लसूण पेस्ट, नंतर हळद, थोडीसं थोडंसं चवीनुसार लाल मिरची पावडर, आणि आता झालं हे सगळं मिक्स करून घेते. मिक्स झाल्याच्यानंतर शेवटी सगळ्यात आपल्याला टोमॅटो टाकायचं आहे. टोमॅटो मी दोन घेतले, दोन मोठ्या साईजचे बारीक चिरून घेतले. ते पण चांगलं तेलात विरघळू द्यायचं आहे त्याला. विरघळायच्या नंतर मग आपल्याला सगळ्यात शेवटी हे टाकून घ्यायचं आहे शेवग्याच्या शेंगा. आता तुमच्या इथं घरी तयार कोणता मसाला असला किंवा कुठलाही मसाला असला तर तो थोडासा एखादा चमचा टाकला की मग एक छान चव येते भाजीला. म्हणजे मी तर सहसा घरकुल मसालाच वापरते, म्हणजे आधीपासूनच तो, म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासूनच ते आई पण तिकडे वापरायची आणि इकडं पण मी तेच वापरते. टेस्ट पण छान आहे त्याच्यानं. मग थोडासाच टाकते मी, जास्त टाकलं की वास होतो ना मसाल्याचा. आता इथं टाकले मी शेंगदाण्याचं कूट, ते पण थोडंसंच टाकले, जास्त नाही टाकलं. तर आता टोमॅटो बऱ्यापैकी विरघळले तेलामध्ये.
बाय.
गेट लावून घे मध्ये.
लावा तुम्हीच, मी नाही लावणार. मधून कशाला, बाहेरून लावा तुम्ही,
इकडे.
मी नाही लावत. Shreya bye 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 bye. काय आणतेस मला? मला चॉकलेट घेऊन ये. Bye bye bye.
चल चल, आम्ही काय लागत तुझं.
गेले दोघं, श्रेया आणि श्रेया श्रेया बाहेर, कारण की ते दोघं निघाले होते आणि काही पाहुणे आले घरी, मग त्याच्यामुळं ते थोडंसं थांबले. त्यांनी चहा वगैरे बनवला त्यांना. मग आता दोघं गेलेत, श्रेया आणि श्रेयाची डॅडी बाहेर. शेवग्याची शेंगाची भाजी तर बनवली मी, त्यांना इकडे बोलत बोलत माझी भाजी पण झाली. थोडासा उशीरच झाला आहे स्वयंपाकाला, किती वाजलेत? दोन वाजलेत. असं तर नाश्ता तर झाला आहे, पण ते आल्यामुळं थोडंसं बसले. आणि सोबतच मी कढीसुद्धा बनवणार आहे, आमटी दह्याची कढी. तर आता हिरव्या मिरचीची बनवावी असं चाललंय मला माझं. मग त्यांना सांगितले मी हिरव्या मिरच्या पण घेऊन या म्हणून. आता भाजी तर झाली, तर लगेच भाकरी टाकून घेणार आहे. भाजी शिजत आली बऱ्यापैकी आणि मला ही पातळ बनवायची नाही, घट्टसरच बनवायची आहे, भाकरीसोबत खायचं आहे म्हणून. आणि सोबतच शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी एवढ्या गुणकारी असतात की त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर असते, त्यातल्या त्यात आपलं ऑक्सिजन लेवल भरपूर वाढवते, त्यात त्यामुळे आपल्या आहारात ह्या शेंगा असल्याच पाहिजेत. आणि सोबतच इकडं बघा ज्वारीची भाकरी टम फुगले. आणि भाकरी बनवायचा तर मला कंटाळा नाहीच, कारण की रोजच सकाळी आणि रात्री भाकर होतीच आणि हे आमच्या इथं आवडतेच. याच्या याच्या भाकरीमुळं पूर्ण जेवण होतच नाही आमचं, म्हणजे भाकर पाहिजेच. आणि त्यातल्या त्यात भाजीला मला जास्त वेळ लागेल, पण भाकरी माझ्या पटापट होऊन जातात. व्हिडिओ बनवण्यासाठी ट्रायपॉड घ्यायचा आहे, कारण की ट्रायपॉड नाही इथं मला व्हिडिओ बनवण्यासाठी, तो आहे पुण्यात. मग आता म्हणलं इथं बघावं भेटते का. दुपारी जाऊन आले, तर आता परत जायचं आहे आणि थोडासा भाजीपाला घ्यायचा आहे. चला मग निघूया. हम्म हाय करा इकडं बघ.
Hi.
हाय हाय.
Hi. Hi.
श्रेयाची हेअर कट करायचं आहे आता मला. इथं ही समोर जे असते ना, इथं छोटे छोटे असे वरती समोरून केस येतात, कोणती कट म्हणतात माहीत नाही मला, ती ती कट करायचं आहे मला श्रेयाची. बघू आता ते, नाहीतर मग हे म्हणत होते मशरूम कट करू म्हणून. होय श्रेया, हेअर कट करायचं? कटिंग खूप दाट आहेत केसीचं. आता बघू, आज तर होणार नाही हेअर कट करणं, आता उद्या उद्या हिचं हाफ डेच असते स्कूलचं, परवा तर संडेच आहे. आता बघू उद्या नाही तर मग परवा. चलो जायचं, निघायचं निघायचं, bye.
Guys, bye.
केला असेल.
डस्टबिनमध्ये टाकायचं. चल, खाऊन असं ठेवतात का? मुंग्या होत्या तर. हां, डस्टबिनमध्ये टाकायचं. चला आता कढी आणि जिरा राईस बनवायचं. दुपारी बनवायचं होतं, दुपारी बनवलं नाही. मग हे म्हणले रात्री बनव. रात्री म्हणजे दुपारी भाकर आणि भाजी झाली, तर मग आता कढी रात्री गरम गरम ताकाची म्हणजे ताकाची दह्याची कढी आणि भात आता दोन्ही करणार आहे. आणि माझी कढी बनवायची पद्धत पण तुम्हाला शेअर करते. चला तर मग सुरुवात करूया. कढी ही सगळ्यांनाच आवडते, त्यातल्या त्यात लहान मुलांना, श्रेयाला खूपच आवडते आणि थोडीशी आंबूस असते त्याच्यामुळे तिला ती टेस्ट आवडते. आता इथे मी दही घेतले, दहीमध्ये मी टाकून घेणार आहे सगळं. आता हिरवी मिरची, नंतर अद्रक लसूण पेस्ट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता कढी बनव बनवते वेळी दही हे चांगलं थोडंसं आंबट असलं तरच त्याची टेस्ट छान येते, नाहीतर मग जस्ट आपण विरजण लावलेलं तेच वापरलं तर थोडंसं ते गोडसर लागते. म्हणून दही हे कढी बनवते वेळी आंबटच पाहिजे. तर आता इथे एवढं दही घेतले मी, ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे कारण की आपल्याला पातळ करायचं आहे. आणि हे अद्रक लसूण पेस्ट थोडीशी घेतली मी एक चमचा, आणि तेलात कोणतंच टाकणार नाही मी, ह्याच्यामध्ये दह्यामध्ये सगळं टाकून घेणार आहे. तीच छान पेस्ट येते. आणि इथं हिरवी मिरची टाकली मी, लाल मिरची पण टाकू शकता, पण हिरवी मिरचीची एकदम अशी म्हणजे खूपच छान टेस्ट येते हिरवी मिरचीची, म्हणून मग मी हिरवी मिरची वापरले. आणि तर मग थोडंसं मी हरभऱ्याचं पीठ घेते मी. हरभऱ्याचं पीठ दोन चमचे घेतले. थोडीशी घट्ट पण करू शकता तुम्ही. आता मी एकदम पातळ बनवणार आहे कारण की भातासोबत खायचं आहे म्हणून. तर थोडंसं घट्ट पण आवडते लहान मुलांना, चपातीसोबत वगैरे ती पण खूप छान लागते. तर इथं थोडीशी हळद टाकणार आहे मी, जास्त नाही टाकायची, थोडीशी किंचित हळद टाकायची. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि पूर्ण आता हे आपल्याला ह्या रवीच्या सहाय्यानं घरटून घ्यायचे आहे चांगलं. मधल्या ज्या गाठी आहेत ना पूर्ण जाव्यात, बिलकुल गाठ राहणार नाही असं घरटून घ्यायचं आहे. आता इथं बघा मी भरपूर पाणी टाकलं आहे, अजून थोडंसं टाकणार आहे कारण की पातळ बनवायचं आहे, त्याच्यामुळे हरभऱ्याचं पीठ आहे ते घट्ट होणार, म्हणून आधीच भरपूर पाणी टाकून घ्यायचं. आता इथं पूर्ण झाले, मी छान त्याला एक दोन तीन मिनिट असं रवीनं हे करून घेतले, त्याला घर विसळून हे करून घेतले, तर मिक्स करून घेतले. तर आता हे मिक्स झाले, इकडं फोडणी पण लगेच देऊन घेते. पातेलं पण तापले भरपूर, आता तेल टाकणार ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये फक्त मी जिऱ्याची फोडणी देणार आहे, मोहरी पण टाकू शकता, पण मी आज जिरेच टाकणार आहे. दोन्ही मोहरी पण टाकलं तर टेस्ट छान येते.
आता इथं तेल पण गरम झाले आणि कढीपत्ता कंपल्सरी असला तर छान लागतो कढीला. कढीपत्ता हा पाहिजेच, त्याच्यामुळे तर चव येते ना, नावच कढी आहे त्याचं. तेल गरम झाले, इथं जिरे टाकून घेते मी सुरुवातीला. जिरे हे लालसर होऊ द्यायचे. लालसर झाल्याच्या नंतरच आपल्याला लसण टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. जिऱ्याचा पूर्ण कलर चेंज झाला की मग आपल्याला लसूण टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर आता इथं लालसर झाला आहे कलर. आता लगेच मी इथं मोठे मोठं वाटलेलं लसूण टाकणार आहे याच्यामध्ये. लसूण हा मोठा मोठाच वाटला की छान टेस्ट पण येते आणि खातेवेळी आपल्याला एकदम ते लसूण असे लाल खरपूस होतात ना, त्याच्यामुळे एक खमंग चव येते ह्याला कढीला. आता कढीमध्ये तुम्ही समजा जर थोडंसं लाल मिरची टाकलं तर मग उभ्या चिरून ह्या फोडणीमध्ये एक दोन चार हिरव्या मिरच्या टाकायच्या, म्हणजे दोन्ही टेस्ट आपल्याला येते, लाल आणि हिरवी. कसं म्हणजे अदलून बदलून असं बनवत असते मी. तर लालसर लसूण झालं आहे, लसूण हे थोडासा कलर चेंज झाला आहे बऱ्यापैकी, त्याचा खरपूस झाला आहे तो. आता थोडासा एक मंद गॅसवरती मी थोडा वेळ ठेवणार आहे ते. कढीपत्ता पण आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण फ्राय झाला आहे आणि लगेच मग आता याच्यामध्ये कढी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे कढीचं जे बनवलं आहे ना ग्रेव्ही मिश्रण ते टाकून घ्यायचं आहे. आणि इकडं फोडणी पण आपली कडक एकदम खमंग वास येतो आहे फोडणीचाही. आता फोडणीमध्ये हे कढीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तुमच्या घरी कढी ब कशी बनवतात ते पण मला कमेंट करून सांगा. म्हणजे तुमची रेसिपी, तुमची बनवायची पद्धत मला पण समजली पाहिजे ना की तुम्ही कसं बनवताय ते, ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. कमेंट एक करत नाही तुम्ही, कमेंट केल्यावर मला कळतं आहे की बाबा व्हिडिओ आवडतात का नाही, हे काही समजतच नाही मला. मग म्हणून प्लीज कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतर मलाही खूप छान वाटेल तुम्हाला, म्हणजे तुमच्या कमेंटचं रिप्लाय देण्यासाठी. तसं तर व्हिडिओ भरपूर आवडाय पण लागलेत, लाईक पण भरपूर येत आहेत आणि आज तर मी खूपच खुश आहे. आता पुढे डबल बोलणार आहे मी का खुश आहे ते. आणि सबस्क्रायबर तर वाढतायतच आणि तेच तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद. म्हणजे हे शब्द माझे कमी पडत आहेत तुमच्यासाठी आणि असे सबस्क्रायबर वाढत जाऊ आपली आणि यूट्यूब फॅमिली खूप मोठी होत जाओ, हीच तुमच्यासोबत बोलून मी शेअर करू शकते. तर चला इकडं कढी पण रेडी आहे, नंतर इकडं भात पण सिट्ट्या पण झाल्या माझ्या भाताच्या. तिकडे श्रेयाच्या डे डॅडीला भूक पण लागली आहे, ते म्हणत होते की वाढ जेवायला लवकर म्हणून.
त्यातल्या त्यात आता लसणाचा वास येतोय, खमंग वास येतोय, मग भूक तर लवकर लागणारच. तर चला मग त्यांनाही जेवायला वाढते. कढी पण रेडी आहे, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. कढीला उकळी आले, थोडंसं उकळल्याच्या नंतर मग मी गॅस बंद करणार आहे. कशी वाटली कढी बनवण्याची पद्धत कमेंट करून सांगा. आता जवळपास सगळ्यांची अशीच असेल, थोडंसं फार वेगवेगळे चेंज असते. तर तुमची पद्धत अशीच आहे का हे कमेंट करून सांगा. आणि चला मग व्हिडिओला इथंच थांबूया. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज बऱ्यापैकी सबस्क्रायबर वाढलेत, त्याच्यामुळं मी खुश आहे. असंच रोजच्या रोज सबस्क्रायबर वाढत जावो आणि तुमची लाईक सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. व्हिडिओला बघितल्याच्या नंतर लाईक पण नक्की करत जा. खाली जे लाईकचं बटन असतंय ना थंबचं, ते नक्की करत जा. आणि आता पुन्हा कोणाला सबस्क्राईबचं माहीत नसेल तर खाली रेड बटन असते आपलं, माझ्या व्हिडिओच्या खाली एक रेड कलरचं बटन असते, ते सबस्क्रायबर सबस्क्राईबचं बटन असते, ते क्लिक करा. आणि असेच रोज रोज सबस्क्रायबर वाढत जावो हीच म्हणजे अपेक्षा. चला तर मग श्रेयाला जेवायचं आहे. श्रेया ये, बाय करू आपण. श्रेया श्रेया कार्टून लावून बसली तिकडं. श्रेया ओय बाळा ये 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 पटकन बाय करतो आपण. मम्मा मम्माच्या व्हिडिओला लाईक हां लाईक करा म्हण ना, लाईक करा हां आणि
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Okay, bye bye bye.
Okay, bye bye.
Flying kiss.
Bye.